नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. बघा, मी आत्ता आलेले आहे आळंदीमध्ये. आणि आळंदीला का आले आहे? कारण इकडे ना भयंकर पाऊस चालू आहे सध्या, भरपूर पाऊस आहे पुण्यामध्ये. आणि पाऊस म्हणल्यावर आळंदीला इंद्रायणी नदी पाहण्यासाठी खूप गर्दी असते, कारण की इथे हो लाव ना एक हजार जण होतात, हजार जण होतात.
हा
पण तुझं बाईट घेते मग. तुझं नाव काय?
ओमकार चव्हाण.
ओमकार चव्हाण. किती दिवसापासून करतोय तू?
पाच वर्ष.
बघा, याने मला गंध लावलाय. कसा लावलाय मला तर खूप आवडला. आणि दिवसातून किती जणांना लावतो?
हजार.
एक हजार एक हजार जणांना हा असा गंध लावतो, त्याच्यामुळे हा एक्सपर्ट झालेला आहे. आणि thank you मला गंध लावल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. तर संगीता कोठारी आहे का तुझं youtub चालू?
कशा चॅनल youtub किती संगीता कोठारी
YouTubeवर संगीता कोठारी कोठारी सर्च करायचं फक्त.
आणि किती हे?
छान गंध लावलेला आहे आणि मला एक हजार मुलांना म्हणजे लोकांना हा गंध लावतो रोज, आणि वेगवेगळ्या डिझाईनचे गंध लावतो. तर इकडे बघा, जर आळंदीला आलात ना तुम्ही तर इकडे असे शॉप लागलेले असतात, एकदम छान दुकानं लागतात. स्टार्टिंगलाच असे माळा वगैरे असतात. तर दाखवते तुम्हाला या कशाच्या माळा असतात भैया? हा, तुळशी माळ. तर इथे ना तुळशी माळ म्हणून इथे खूप प्रसिद्ध असतं आळंदीमध्ये. या तुळशीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या माळा भेटतात. हो, तर ह्या ओरिजिनल असतात का?
ओरिजिनल आपण स्वतः बनवतो.
अच्छा, तुम्ही स्वतः बनवतात. एक सेकंड.
एकनाथ चौधरी, गायत्री तुळशी माळ म्हणून आपला फेमस आहे.
एकनाथ.
ऑल इंडियात माल पाठवतो आपण.
अच्छा, म्हणजे हे सगळीकडे माल जातो तुमचा.
हो, आणि ओरिजिनल तुळशीमध्ये हे पॅन्डल वगैरे आपणच बनवतो.
आणि एक सेकंड.
त्यानंतर हे मा माळेवर ते नाव कोरतो, विठ्ठल वगैरे, माऊली, जे सांगाल ते.
अच्छा,
ते जे तुळशीचं काष्ट असतं ना, हे गिरायकाचं काष्ट घेऊन येतो.
ओके, दाखवा बरं.
हे काष्ट आणलं ना, ते तुळशीचं लाकूड आहे, याला काष्ट म्हणतात.
अच्छा,
यापासून आहे ना आपण याचं असं कटिंग केलं जातं. त्यानंतर हे असे मणी तयार होतात.
अच्छा,
मणी दाखवा एक मिनिट.
इकडे पहा, यांचं बनवायचं काम चालूच आहे वाटतं.
हो, हे ववण्याचं काम, पाच पदरी वगैरे.
हा हा हा, अच्छा
हे बघा, हे असे मणी तयार होतात. बारका दुसरे मणी दाखवा ना डिझाईनचे बरोबर मणी हे असे तयार झाले की हे असे दोऱ्यामध्ये ववले जाते पूर्णपणे तुळशीमध्ये. आपण ऑनलाईन वगैरे पण पाठवतोय.
अच्छा,
त्यानंतर हे पक्क्या धाग्यात वळून पॉलिश वगैरे करून आता हे बघा, हे माऊलींची मूर्ती वगैरे हे पण आपण तुळशीमध्ये बनवतो.
हे एकवीस पदरी आहे, हे दोन पदरी आहे, हे तीन पदरी आहे, हे पाच पदरी आहे. त्यानंतर लेडीजसाठी स्पेशल हे मंगळसूत्र काढले आपण.
हे नवीन आलेलं का?
हो, लेडीजसाठी. तर राधा कृष्ण वगैरे नाव येतं त्यात.
अच्छा,
आणि हे दोन पदर.
हो,
त्यानंतर हे वैजयंती माळा,
अच्छा. हे महिलांसाठी आहे ना नवीन डिझाईन आलेलं आहे हे राधाकृष्णाचं.
जपमाळा वगैरे. हो, महिलांसाठी नवीन डिझाईन.
आणि पहा इथे आहे ना सगळ्या तुळशीच्या माळा एकदम ओरिजिनल आहे, कारण मी स्वतः पाहिलेत आता इथे की हे ना बनवतायत पूर्ण.
हे बघा, हे बनवतो आपण. त्यानंतर हे हातातले ब्रासलेट वगैरे सगळे जसं सांगाल तसं आपण बनवून देतो. घरपोच पण सेवा आहे आपली.
अच्छा
हो, स्पीड पोस्ट करतो आपण, त्यातून त्याद्वारे आपण अगोदर पेमेंट घेऊन घरपोच पण पाठवतो.
अच्छा, बघा इकडे आहे ना सगळ्या तुळशीच्या माळा खूप ओरिजिनल आहेत आणि
हो, हे बघा, हे कथाकारांच्या माळा, महाराज लोकांसाठी जे कथाकार वगैरे आहे ना त्यांच्यासाठी.
कथा वगैरे वाचतात त्यांच्यासाठी हे स्पेशल आहे ना मोठ्या मोठ्या माळा आहेत.
हो, ते करतात त्यांच्यासाठी कीर्तनकार. त्यानंतर हे कोरीव माळ, जे सांगाल ते डिझाईन येते आपल्याकडे.
अच्छा, आणि खूप सुंदर सुंदर माळा आहेत बरं का ह्या, आणि स्पेशल आहे ना ओरिजिनल माळ आहेत.
आणि आळंदीमध्ये दोन दुकान आहे आपले, माऊलींच्या भिंतीपाशी एक आहे आणि हे पार्किंगला एक आहे.
कारण कुठे?
हो, दोन शॉप आहेत आणि आपण स्वतःच बनवतो.
अच्छा, म्हणजे यांच्या दोन शॉप आहेत इथे.
वडील आमचे कीर्तनकार आहे, त्या माध्यमातून हा धंदा व्यवसाय चालू केलेला आहे.
हो, आता किती वर्षापासून चालू आहे तुमचं?
हा कमीत कमी चाळीस वर्ष होत आले वडिलांपासून.
चाळीस वर्षापासून.
हो, लेबर आहे माळा वगैरे वावायला आपल्याकडे लेडीज आहेत वीस पंचवीस कामाला आहेत, वीस पंचवीस.
किती?
हा माल बाहेर देतो वावायला आपण.
यां अरे वा, वीस पंचवीस लेडीज यांच्याकडे काम करतात.
हो,
ह्या पूर्ण तुळस बनवायचं म्हणजे तुळशीच्या कांडीपासून तुळसाच पूर्ण रूप.
ते पूर्ण तुळशीमध्ये. तुम्ही तुळस घेऊन आले तरी बनवून देतो आपण, कस्टमर घेऊन आला ना तरी समोर पण बनवून देतो आपण.
अच्छा, हा, म्हणजे आपण जर तुळस आपल्याला जर तुम्हाला जर विश्वास नसेलच तर तुम्ही स्वतः बस हा तुळशीच्या कांडी आणायच्या आणि यांच्याकडनं आहे ना त्या बनवून घ्यायच्या, तर तुमच्या समोर या त्या तुळशीच्या जशा पाहिजे तशा माळा तुम्ही.
हा, तर इथे येऊन बसून बनवून पण घेऊ शकता तुम्ही. ज्या जे तुम्ही सांगाल ते डिझाईन
हा, आणि ऑल ओव्हर इंडियाला तुम्ही कुठेही ऑनलाईन ह्या मागू शकता.
ऑल मागू शकता.
तर भैया तुमचा नंबर सांगा म्हणजे ना.
नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तेचाळीस पंचावन्न एकोणसाठ
अच्छा, ओके, मी मेन्शन पण करेल तुम्हाला नंबर.
आणि त्यानंतर त्र्याहत्तर पाचशे पंधरा पाचशे एकोणसाठ.
अच्छा, तर आळंदी हे खूप प्रसिद्ध आहे तुळशीच्या माळांसाठी झालं, अं, म्हणजे खूपच खूप जास्त इथूनच जास्त लोक मागवतात ज्या तुळशीच्या माळा.
हो, ऑनलाईन वगैरे. आणि त्यानंतर यूट्यूबला त्यांनी गायत्री तुळशीमाळ जरी केलं ना, माझ्या छोट्या बंधूंच्या नावाने अकाउंट आहे, ते दोन्ही पाठवतो.
हा,
आणि या नंबरवरती कंपल्सरी पाठवतो. तो शहात्तर सोळा शेवटी नंबर आहे बांधून बंधूंचा.
अच्छा, बरं बरं. तुम्ही जर आहे ना ऑनलाईनला पण गायत्री तुळशी माळ भंडार जर तुम्ही चेक केलं तर तुम्हाला फेसबुक,
तुळशीमाळ भंडार यूट्यूबला वगैरे, फेसबुकला वगैरे सगळीकडे आपलं आळंदी चौधरी बंधू म्हणून फेमस आहे आपण.
ओके. तर बघा तुम्हाला आहे ना ऑनलाईन पण ह्या माळा भेटतील, कारण ह्या माळा आहे ना खूप जण वापरतात, मी पण पाहिलेलं आहे. आणि ओरिजिनल आहेत का नाही ह्याचं गॅरंटी नसते, पण इथे ना सगळं ओरिजिनल आहे.
आणि जपमाळ वगैरे सगळे बघा, हे जपमाळ आहेत.
जपमाळ पाहिजे तुम्हाला सगळ्या प्रकारचं आहे ना.
त्यानंतर हे साधूंसाठी वगैरे तुम्ही जर बोलले की तुळशीमध्येच आम्हाला पाहिजे, तर हे तुळशीमध्ये हे जे आळंदी साधू लोक येतात ना ते घालतात.
हे काय? हा, अच्छा,
हे पूर्ण कांडीपासून, म्हणजे ज्याला विश्वासच नाही की मला हे अशा पद्धतीने द्या, ही पण देतो आपण.
हा,
त्यानंतर हे पण आहे बघा त्यामध्ये, हे गाठवाली
अच्छा, बापरे, तिथे तर आहे ना मी खूपच प्रकारच्या माळा पाहिल्यात, कारण इतक्या प्रकारच्या माळा मी पाहिल्या पण नव्हता.
सगळे प्रकार आहे, अवेलेबल नाही आहे कुठे, ते आपण ठेवतो हे सगळे डिझाईनमध्ये, जे सांगाल ते डिझाईन देतो आपण.
अवेलेबलच नाही आहेत, कुठेच अवेलेबल नाही आहेत इतक्या प्रकारच्या. तर तुम्ही फोटो पण मागू शकता यांच्याकडनं, तुम्हाला जसे पाहिजेत तसे.
यू व्हॉट्सअपला माझे व्हॉट्सअप नंबर आहे दोन्ही पण ते दिलेले.
हा,
कंटिन्यू तुम्ही जे तुम्हाला पाहिजे टोटल मी फोटो व्हॉट्सअपला तुम्हाला सेंड करू शकतो.
अं, ज्यांना पण गरज आहे की तुळशीच्या माळा जे वापरतात आणि त्यांना जर नवनवीन प्रकारच्या माळा अजून पाहिजे असेल तर त्यांनी अं, यांचे जे व्हॉट्सअप नंबर सांगितलेत, हा,
तुम्ही जरी डिझाईन सांगितलेलं मला या डिझाईनमध्ये द्या, त्या पद्धतीने मी बनवून पण देतो.
त्या पद्धतीने तुम्हाला सगळ्यांना अशा तुळशीच्या माळा भेटतील.
हे बघा आता हे एकवीस पदरीमध्ये बजरंग बलांचे हनुमानांचे माळ,
पहा, खरंच खूप सुंदर आहे हे. अशा माळा आहे ना कुणीच पाहिल्या नसतील बघा हे तुम्ही. या किती प्रकारच्या माळा आहेत.
पॅन्डल पण आहेत मोठमोठाले, ते दाखवा राधा पॅन्डल एक मिनिट.
मी अं, खूपच सुंदर बनवलं. विण पण चांगलं आहे, सगळ्यांचं स्पेशल आहे.
विणकाम वगैरे सगळं तयार करतो.
आणि यांची चाळीस वर्षाची परंपरा असल्यामुळे त्याचं याच्यामध्ये हे स्पेशल आहेत असं समजायला हरकत नाही.
हे बघ, हे राधा नाव काढलं आपण.
कारण वाव, हे पहा राधा नाव दिसतंय आणि अं, किती क्लिअरिटी आहे यांच्या सगळ्या माळांमध्ये, क्लिअरिटी खूप आहे. आणि हे टिकतात किती वर्ष बरं?
या यांना काय होत नाही, वीस पंचवीस वर्ष तुळशी माळेला काही होत नाही आणि काळे पण पडत नाही गळ्यात. आता ही माळ आहे ना कमीत कमी वीस पंचवीस वर्षाची चांदीमध्ये बनवलेली मी.
अच्छा, एक मिनिट, हे पहा,
हे बघा, ही चांदीमध्ये.
ज्यांना पाहिजे ते चांदीमध्ये ना अशा माळ बनवून देतात ते.
हां, आणि ही मशीन आहे माळा बनवायची.
जशी एक सेकंड, आपण यांच्याकडे मशीन पण आहे, ती मशीन पण पाहूयात.
ही जी मशीन आहे ना ताई, ते माळा बनवायची. ते
हे पहा, यांच्याकडे ही मशीन आहे का?
हो, या मशीनवरती
अं, ही मशीन आहे तर अं, हा
त्यावरती ही कांडी लावली ना, सुई असते ने, याने एक फिरवतो आपण. एक मी तुम्हाला सॅम्पल वाटलं तर फिरवून दाखवतो ते.
हा आपण आहे ना पाहूयातच.
हो, नाही लागतात एक दिवस.
अच्छा, म्हणजे हे कस्टमरने आणून दिलेले लाकड आहेत का?
हो, हे ना एक आहे, हे चाकणवाले कस्टमर आहेत, त्यांनी आणून दिले.
हा,
पावसामुळे ते गेले, याला भिजवायला लागतं दोन दिवस अगोदर.
अच्छा,
बघा, हे तुळशीमध्ये आहेत.
हम्म.
आता हे कस्टमर नेहमी येणार आहेत ना, ते देऊन जातात.
हा,
त्यानंतर आपली मजूर वगैरे होते.
जी आपली तुळस असते तीच वाळल्यानंतर तीच तुळस आहे बघा.
हो, ही तुळस आपल्या दारासमोर असते ती तुळस आहे. हम्म.
त्या तुळसचे सगळे असे लाकूड आहेत आणि त्याच्यापासून आता आपण आहे ना डेमोज बघूयात की अं, कसे मणी तयार होतात त्याचा आपण डेमो बनवूयात.
अरे कुठे ठेवले आता? अरे रे, मी ठेवले ना आता. हे तुळशीमध्ये
रिअलीच आहेत राव हे, मस्त आहेत ते. आणि आता एवढ्या छोट्या मशीनवर तुम्ही कसे काय बनवणार?
ते सगळं येतं ना त्यातलं. त्याला एक सुई असते, त्याने हे करतो. हे बघ, ही एक माळ परवा बनवलेली आपण वारकऱ्यांची तुळशी माळ.
अच्छा, हे पहा, ही पण एक माळ आहे, तुळशी माळ, प्युअर तुळसचं माळ आहे. याचं फिनिशिंग पण बघा किती छान आहे.
अरे कुठे ठेवली मी आत्ता?
तर खूप जण कुठूनही आहे ना, ज्यांना पाहिजे ऑनलाईन आहे ना, त्यांनी कॉन्टॅक्ट करा.
मी तुझ्याकडे दिली ती ना रे, येतात
आणि आता मी तुम्हाला रिअल दाखवते की अं, याच्यामध्ये
हे आहे इथं. हे बघा, ही मूर्ती पण आपण हाताने कोरली रुक्मिणींची.
अरे बा, ही तुळस पासून बनवलेली मूर्ती आहे का?
हो, ते जे झाड आहे ना झाड, ते जे असं खोड येतं, त्यानंतर हे कटिंग करून बनवतो आपण.
हा,
हे जे हे जे झाड येतं ना झाड, हो हे झाड आहे, याचे असे खाप केले जाते आणि त्यानंतर ही डिझाईन काढले जाते.
अच्छा थांबा, म्हणजे हे झाड आहे आपलं तुळशीचं झाड. हा, आणि आपल्या त्या झाडापासून तुळस पासून हे पहा, ही किती सुंदर मूर्ती बनवली.
हो, पान वगैरे सगळं बनवून देतो.
ज्यांना पण आवडली असेल त्यांनी कमेंट्स मध्ये नक्की सांगा की किती छान मूर्ती आहे ही.
कांडूजी ना मणी तयार केलेलं आहे त्यात घालायला तो पण.
पहा ना, आणि फिनिशिंग बघायचं आणि कुणाला खरंच वाटणार नाहीये की तुळसपासून एवढी सुंदर राधेची मूर्ती बनवलेली आहे.
आता आहे ना ते कांदा आहे ना, हे केलेलं नाही मी भिजवलेलं, तुम्हाला अगोदर केलेलं एक दाखवतो मी सॅम्पलसाठी.
हो चालेल. हे पहा, हे कांड यांनी ना ते भिजवून ठेवलेले.
याला आहे ना पहिले इथं ड्रिल केलं जातं. आता हे कांदा आहे ना सध्या आपल्याकडे भिजलेलं नाही आहे, पावसाचं वातावरण आहे ना, त्यामुळे आज काम बंद होतं.
हा बरोबर आहे.
एक तुम्ही आलात.
हे असं नंतर ते भिजवतात हे कांड आणि अच्छा.
हो, याचं आहे ना याचं कटिंग केलं जातं मॅडम. हे जे आहे ना एवढा तुकडा पाडला जातो, त्यानंतर हे रात्रभर पाण्यात ठेवतो आपण, म्हणजे बनवायला सोपं जातं.
हा. अच्छा. सोपं जातं. त्याची साल निघत असतील ना नंतर?
आता हे हा हो साल निघतं. हे ना इथून आपण कटिंग केलं की एक काडी असते तुळशीची, त्यापासून इथं ड्रिल केला जातं याला.
अच्छा. हा. हम्म. ओके. आणि आता नंतर ह्यांनी बघा प्रोग्रेस चालू केलेला आहे थोडस.
हे बघा, याला ड्रिल करायसाठी आहे ना इथं हे केलं जातं अगोदर. हे बघा आता ड्रिल होतं.
हा अच्छा.
हे बघा ड्रिल झालं म्हणजे होल पडलं याला.
ओ होल पडलं डायरेक्टली.
होल पडल्यानंतर इथं हे जे मशीन आहे याचं आमच्या दोरीवर ॲडजस्टमेंट असतं.
हा.
हे बघा, हे या साईडला एक नारळाची कवटी असते, या सुईसाठी इकडनं हे होल असतं,
हा. अच्छा.
त्यामध्ये एका हाताने फिरवलं जातं. हे बघा हे असं. त्यानंतर याचं पूर्ण साल काढलं जातं असं या पट्टीने.
ओके. अच्छा.
या पट्टीने साल केल्यानंतर हा जो मणी आहे ना आपल्याला किती गेजचा बनवायचा, किती साईज याच्यावरती असा बनवला जातो.
हा. अच्छा.
आता हा गुरुमणी आहे आपण बनवतो. हा
हा हा हा.
माळेमध्ये गुरुमणी महत्त्वाचा असतो ना, एकशे आठ महिन्यानंतर हा मणी असतोय बघ.
हा. अच्छा, म्हणजे एकच मणी असतो का त्याच्यामध्ये?
हो, हा जो आहे ही माळ आहे ना,
दाखवा बरं.
हे बघा हे तुळशी माळे, हे मणी आहे ना आता आपण बनवलेले आहेत.
हा.
याच्या समोर हा तीन खात्याचा याला गुरुमणी बोलतात.
हा.
आणि हे एकशे आठ मणी असतात, जपाला वगैरे वापरतात ना, हे एकशे आठ मणी तुळशीमध्ये.
अच्छा. हो हो हो. हा.
हम्म.
आणि त्याच्यानंतर हा गुरुमणी.
त्यानंतर हा गोंडा लावतो आपण. हे ना हे असं ववल्या जातं धाग्यामध्ये, त्यानंतर याला हा गोंडा लावला जातो, त्यानंतर ही माळ तयार होते.
हा. अच्छा. ओके.
हम्म. हे असं या एका हाताने फिरून हे मेन्शन केल्या जाते.
अच्छा, तर आता आपण पाहूयात त्यांनी मणी कशा पद्धतीने बनवणार आहेत पूर्णपणे.
हम्म. हे बघा याचं हे पूर्ण हे करून आहे ना साल वगैरे निघतं.
हे पहा,
त्यानंतर हा गुरुमणी किंवा मणी तयार केला जातो असा.
आपल्याला ज्या मा ज्या साईजचे पाहिजेत त्या.
जे जे साईज ते आता एवढं आपण हे लाकूड जेवढं साईजचं कमी करणार ना त्या साईजचा मणी तयार होणार. हे सालून साळल्यानंतर हा मणी असं तयार होणार.
ओके.
आता झालेला आहे ना त्यामुळे फिरत नाही एवढं. बघा हे असे मणी तयार होत.
ओके. हे पहा, हा झाला आपला मणी तयार पूर्ण.
हो पूर्णपणे पाच महिन्याची कांडी तयार होते.
हा. ही
हे असं मणी एक एक यानंतर कट केला जातो असा मणी.
ओके. अच्छा, त्याच्यानंतर आपल्याला जसे पाहिजे तसे कटिंग करायचं.
त्यानंतर हा मणी करून कटिंग करून त्यात वावल्या जातात.
बघा किती ओरिजिनल आहे इथे.
आणि त्यानंतर हे असं नाव पण काढून देतो आपण, मण्यावरती नाव बोलले ना तरी येत आहे.
हम्म.
तुळशीवरती नाव करून बघा हे नाव कोरलेलं आहे श्रीराम वगैरे.
ओके.
तर ह्याच्यावर पहा आता हे मणी आहेत, याच्यावर पूर्ण तुम्हाला जसे पाहिजे तसे ना नाव सुद्धा,
राम नाव आहे. नाव तुम्ही सांगाल ते राम, माऊली, विठ्ठल वगैरे सगळे नाव पण करून देतो आपण.
हा जसे नाव पाहिजे तसे तुम्हाला नाव करून भेटतील.
हो, सगळे प्रकार तयार होतात आपल्याकडनं. झिरो साईज ते तुम्ही सांगाल त्यापर्यंत. आता त्यानंतर ही रेषेची एक माळ पण आहे. हे बघा, ही डिझाईनमध्ये रेष काढलेली त्या माळेवरती.
अच्छा, ते पकडा तुमचं नाव घेतलेलं. आणि हे कोणतं आहे स्पेशल
स्पेशल ते डिझाईनमध्ये तयार केलं आपण तसं.
डिझाईन मध्ये तयार केलेलं आहे.
हो, रेष काढलेली त्यावरती.
हे पहा
त्यानंतर हे विठ्ठल रुक्मिणीचं पॅन्डल सोबत,
किती सुंदर बनवलेलं आहे पेंडल.
हे विठ्ठल रुक्मिणीचं पॅन्डल सोबत.
आणि ही माळ बघा किती सुंदर आहे.
हम्म.
ही विठ्ठल रुक्मिणीची,
हो,
ही विठ्ठल रुक्मिणी बघा.
सगळ्या प्रकारचे स्वामींचं पण आहे, सगळे अवेलेबल आहेत आपल्याकडे पॅन्डल.
अरे वा, हे पहा हे स्वामींचं.
हे स्वामी.
कारण आपली जशी भक्ती आहे तशी तुम्हाला आहे ना पूर्ण माळ इथे बनवून भेटेल.
त्यानंतर माऊली तुम्ही जे सांगाल ते. हो, ओरिजिनल तुळशीमध्ये.
बघा
हम्म.
किती सुंदर सुंदर बनवलेले आहेत, जसे पाहिजे तसे. तर तुम्हाला ज्या पण पद्धतीचे पाहिजे असेल तुम्ही ह्यांना कॉन्टॅक्ट करा आणि सुंदर माळ आहे ना अशी बनवून मागवा, म्हणजे तुम्हाला कळेल की ओरिजिनल माळ तुमच्या घरापर्यंत पोहोचेल. आणि खूप छान वाटलं मला, कारण मी रिअल पाहिलं इथे. रिअल मध्ये पाहिल्यामुळे ना काय झालं, मला वाटलं की खरंच तुळशीच्या माळ्या ह्या कशा बनल्या जातात हे मला पण कळालं. आणि त्या ओरिजिनल म्हणजे प्युअर हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल माळ आहेत. तर कुणाला पण ज्या ह्या माळा पाहिजेत त्यांनी यांच्याशी संपर्क करा.
हे बघा, वेणीमाळ पण आहे आपल्या ह्याच्यात.
आणि ही कोणती आहे?
ही वेणीमाळ, वेणीमाळ हो, तुळशीमध्ये पूर्ण.
इतके बारीक, पहा एवढे एवढे बारीक मणी बनवलेले आहेत. किती बारीक मणी आहेत हे, किती बारीक मण्यांपासून बनवलेली माळ आहे ही.
त्यानंतर हे पण आहे बघा एक विठ्ठलांचं.
एकदम अशी मिनी माळ म्हणतात त्याला.
हे विठ्ठलांचं एकदम बारीकमध्ये.
आणि दिसायला पण एकदम सुंदर गोंडस दिसतात बघा. हे विठ्ठलाची पण मूर्तीचं माळ बनवलेलं आहे.
हे माऊली नावामध्ये ब्रासलेट,
माऊली, हा माऊलीचं खूप चालतं ना माऊली ब्रेसलेट.
ब्रासलेट हो, माऊली राम वगैरे सगळं पण
तर हे आहे ब्रेसलेट पण आपण नुसतं माळेचं नाही सांगत का, ब्रेसलेट पण बनवतात ते. माऊली नावांमध्ये ब्रेसलेट बनवलेलं आहे. तर आपण नुसतं ब्रेसलेट जरी घातलं हातामध्ये तर हे खूप छान आहे, खूप छान आहे, खूप छान आहे.
तुळशीमध्ये पूर्ण सांगितलं.
मला पण खूप आवडलंय. आणि किती वेळ लागतो बरं तुम्हाला एक माळ बनवायला?
एक माळ बनवायला दोन तास जातात तुळशीची.
दोन तास मध्ये एक माळ बनवतात ते. खूप छान बनवतायत खरंच. हे पहा आता मी दाखवेल तुम्हाला किती सुंदर माळ आहेत बघा या. समृद्धी ज्यांना पण पाहिजे त्यांनी हा नंबर येते.
स्वामींचे माळ, जपमाळ वगैरे सगळं.
आणि पहा आणि इथेच आहे पहा, तुम्ही आलात ना तर इथे इंद्रायणी नदी आहे ना, त्याच्या वाहनतळ वाहनतळ जवळ आहे पार्किंग मध्ये.
वाहनतळ वाहनतळ पार्किंगला
तुम्हाला नो डाऊट सगळे ओरिजिनल माळ भेटतील इथे. मी असं आहे ना तुम्हाला बोर्ड पण दाखवेल.
चौधरी बंधू म्हणून कुणीही सांगतं आळंदीमध्ये.
आणि खूप छान वाटलं मला ओरिजिनल माळ पाहून. आणि धन्यवाद आम्हाला माहिती दिल्याबद्दल पण धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद तुम्ही आमच्याकडे आल्याबद्दल तुमचंही धन्यवाद.
<laughs> Welcome welcome. आणि खूप छान. आता जे आहे ना इंद्रायणी नदीला पाणी आलेलं, समजा मे महिन्यामध्ये पाणी वाढले तर
हां, तर पाणी इथपर्यंत आता मागच्या वर्षी ना आपल्या दुकानामध्ये पाणी होतं या या लेवलपर्यंत.
हा इतकं पाणी आलं होतं
हो, वरती ते जे या टू फोर व्हीलर लागलेत ना तिथपर्यंत पाणी होतं.
सगळं
हो, पूर्ण मागच्या वर्षी होतं.
वाहनतळापर्यंत पूर्ण मागच्या वर्षी.
हो, म्हणजे मला कळतं तेव्हापासून फक्त पहिल्यांदा इथपर्यंत पाणी असेल, नाही तर इथपर्यंत येतं नेहमी.
हो ना, हा
रेग्युलर आहे ना, एका महिन्यापर्यंत येतं.
म्हणजे इथपर्यंत पाणी तर आपण येतच इकडनं, इथपर्यंत पाणी येतं.
हो, रेग्युलर येतच. हो. हम्म.
आता मे महिन्यामध्येच पाऊस चालू झालाय, तर या किती दिवसात पाणी वाढलंय का?
हो, आता हे काय सांगता येत नाही.
आता सध्या तर वाढलंय का?
आता या दोन दिवसात वाढले खूप बऱ्यापैकी. हो.
वाढलेलं पाणी आहे. तर असं मला पण वाटलं की आता त्याच्यामुळेच मग मी पण आले की पाहायला पाणी वाढलंय का इकडे, किती पाणी वाढलंय इंद्रायणीचं.
हम्म. या दोन दिवसामध्ये वाढलं. हो.
ट्रॅफिक पण सध्या पुण्यामध्ये खूप वाढलेलं आहे.
हो, हे लगन सरे वगैरे आणि ट्रॉफिक या पावसामुळे वगैरे चालूच राहतं ना.
हा तर इथे बघा आता गर्दी पण हळूहळू वाढणार आहे.
या ना.
पाऊस पाऊस पाहायला गर्दी वाढेल.
हम्म. व पाऊस आणि पर्यटक पण येतात ना नेहमी.
हा हो ना, आता पावसाळ्यामध्ये गर्दी वाढते तर गिरायकांवर काही परिणाम होतो का आपल्या, असं का वाढतातच ना?
हो. बोला माऊली. नाही, आता आपलं हे रेग्युलर असल्यामुळं आपल्याला होतं, पण निम्म पाऊस पडल्यानंतर पब्लिक बाहेर पण येत नाही ना, थोडंसं हे होतंच, काय विषय.
हा बरोबर आहे. बाहेर काही जण मुद्दाम पाहायला पण येत असतील आणि काही जण येत नाहीत.
हा, पाहायला येतात ना भरपूर, भरपूर लोक येतात.
पावसाचा आनंद घ्यायला भरपूर जण येतात.
भरपूर जण येतात, कारण हा खूप छान स्पॉट आहे.
हो. हो, सगळे फोटो वगैरे काढायला यायला त्याला भरपूर.
इंद्रायणी नदीचं पाणी वाढलेलं पाहायला खूप जण येतात. हा तर त्याच्यामुळे आणि आल्यानंतर मला हे मेन तुळशीच्या माळ्यांचं आम्ही नुसतं पाहत होतो, एवढं काही नॉलेज नव्हतं आम्हाला याच्यामधलं.
हम्म. हो. हा.
<laughs> कारण काय याची विशिष्ट लोक म्हणजे घालतात ना, ज्याला
हो, ज्याला हे पाहिजे,
ज्याला आवड आहे ते.
आवड आहे ते घालतात.
ज्याला आवड.
आणि हे घालणाऱ्यांचं मला वाटतं ते पाळतात पण भरपूर ना, कारण तुळशीची माळ नुसती शो साठी घालत नाही, तर ती पाळतात भरपूर जण.
पाळतात, भरपूर भरपूर पाळतात. नाही नाही, चांगलं आहे व्यवस्थित. हम्म.
त्याच्यामुळं ज्यांना पण खरोखरच तुळशीची माळ अशी ओरिजिनल पाहिजे की आपण घातल्यानंतर एवढं काही पाळतो आणि ती माळ सुद्धा त्याच्यामुळे ओरिजिनल पाहिजे, तर त्यांनी शंभर टक्के यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ओरिजिनल माळ मिळेल.
बोला दादा. शंभर रुपये. हो,
आणि जय हरी,
हे शंभर रुपये. रामकृष्ण हरी.
राम राम, धन्यवाद.